मित्रांनो नमस्कार. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या एक मंत्री आहेत nitesh rane, यांच्या वक्तव्यावरून थोडंसं घमसान चालू आहे आणि यावरती क्रिया आणि प्रतिक्रिया या सोशल मीडियावरती जास्तीत जास्त उमटत आहे. त्यांचं वक्तव्य कुठले आहेत, ते वक्तव्य खरे आहेत की बेताल वक्तव्य आहे, त्यामध्ये काय तथ्य आहे का, आपल्याला ह्या सगळ्या सर्वच गोष्टीचं आपल्याला या व्हिडिओतून विवेचन करायचं आहे. बघा, ज्याप्रमाणे nitesh raneंनी दोन तीन मुद्दे त्यामध्ये त्यांनी सांगितले होते, ते मटणाचे वगैरे, ते तर त्यावर आपल्याला बोलायचं नाही. फक्त आता पहिला मुद्दा मित्रांनो असा आहे की शिवरायांच्या सैन्यामध्ये हे मुस्लिम मावळे होते, हे आपला इतिहास सांगतोय पण आतापर्यंत आपण वाचत आलोय. मग यावरती राणे बोलले होते की शिवरायांच्या स्वराज्याच्या सैन्यामधील मुस्लिम मावळे नव्हते. आता हा जो विषय आहे आपल्याला या विषयावर थोडंसं बोलायचं आणि पुढला आपला विषय असणार आहे तो म्हणजे शिवराय हे शिवाजी महाराजांची लढाई ही हे मुस्लिमाच्या विरोधामध्ये होती, याविषयी पण. बघा मित्रांनो, पहिला मुद्दा आपला असा आहे की शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे होते आणि अधिकारीही मुस्लिम होते. या वाक्यामध्ये सत्यता आहे, कारण आपला इतिहास तो सांगतोय, पण इतिहासामध्ये या पण गोष्टी आल्या नाहीत जे दहा ते अकरा लोक शिवरायांसोबत काम करायचे, त्यांचा फक्त संबंध एखाद्या विशिष्ट घटनेपुरताच दाखवला इतिहासामध्ये. त्या बकरी असतील किंवा त्या काळामधील काही समकालीन ग्रंथ असतील, समकालीन पुस्तकं असतील, त्यामध्ये हेच दाखवलंय. काही मुस्लिम सैनिक, मुस्लिम सेनानी जे आहेत ते फक्त एका विशिष्ट मोहिमेपुरते, एखाद्या विशिष्ट घटनेपुरते तिथे दाखवले आणि त्यांचं पुढे काय झालं त्याची नोंद कुठंच नाही. हा पण आपल्याला गोष्ट समजून घ्यावी लागेल. पण तरीही त्यांची नावं आहेत तिथं, त्यांची नावं होते इतिहासामध्ये. आपण असं मानून चालू की मुस्लिमसुद्धा शिवरायांच्या स्वराज्यामध्ये कामाला होते. हा मुद्दा पहिला. आणि दुसरा मुद्दा आहे, ज्याप्रमाणे आपण वारंवार किती अनेक आणि असंख्य अठरा पगड जातीचे आपण नाव घेतो, त्यामध्ये सैन्याचा आपण गुण गातो, कीर्ती गातो, आणि त्यामध्ये फक्त बोटावर मोजण्या इतपत लोक हे तिथं मुस्लिम होते, ते पण शिवरायांच्या सोबत. आता ते सोबत का होते का नाही तुम्हाला हे पुढे कळून जाईल. आणि सोबतच शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये होते की नाही तुम्हाला हे पण कळून जाईल. त्यामुळे व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा आणि एक शांतपणे व्हिडिओ तुम्ही ऐकायचा प्रयत्न करा. आता पहिला मुद्दा असा आहे की शिवराय हे एक मिशन, शिवराय एक विचार होता, एक शिवराय एक विजन होतं. आपण ह्याच गोष्टी ह्या काळामध्ये समजू शकतो. त्या काळामध्ये त्यांची भावना कशी असेल, त्या काळामध्ये शिवरायांचं विजन काय असेल, हे शिवरायाशिवाय किंवा समकालीन लोकांशिवाय कुणाला माहिती नसणार आहे. कारण तो इतिहास प्रत्येकाने प्रत्येक वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणाला शिवराय हे मुघलाचे दुश्मन वाटतात, कुणाला शिवराय हे मुस्लिमांचे दुश्मन वाटतात, कुणाला शिवराय हे त्या प्रवृत्ती विरोधामध्ये लढतात असं वाटतं. म्हणजे एकूणच जे प्रकरण आहे मित्रांनो, ते प्रकरण असंच आहे. शिवरायांच्या सैन्यामध्ये काही मुस्लिम होते, तसेच औरंगजेबाच्या सुद्धा सैन्यामध्ये काही हिंदू होतेच, शक्यता नाकारता येत नाही, कारण तिकडेही हिंदू होते आणि इकडेही मुस्लिम होते, त्यामुळे हे वादाचं काही कारण नाही. आणि आता पुढला मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे शिवराया हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये होते. शिवरायांनी, संभाजीराजांनी प्रत्येक युद्ध हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये केलं, ही गोष्ट मात्र चुकीची आहे शंभर टक्के. कारण शिवरायांचे दक्षिणेकडील जे मुस्लिम राजे होते ते मित्रही होते, कुतुबशहा असेल, हे सगळे मित्र होते. आणि प्रत्येक मुस्लिम हा शिवरायांचा दुश्मन नव्हता. जो कोणी दक्षिण भागामध्ये, पश्चिम घाटामध्ये किंवा आपल्या स्वराज्यावर कोणी चालवून येईल किंवा जो कोणी प्रजेवरती अन्याय करेल त्यांचे शिवराय हे दुश्मन होते. म्हणजे शिवरायांची लढाई ही मुस्लिमांशी नव्हती, शिवरायांची लढाई ही त्या प्रवृत्तीशी होती. त्या जे काही आक्रांत होते उत्तरेचे किंवा मंगोलियाचे आलेले मुघल हे भारतामध्ये येऊन पूर्ण आपले पायामुळं पसरू लागले आणि त्यावेळेस त्यांचा नजर ही शिवरायांच्या स्वराज्यावर होती. पण ते शिवरायांनी आपल्या हयातीमध्ये असताना कधीच होऊ दिली नाही आणि पुढे शंभू राजांसुद्धा ते होऊ दिलं नाही. म्हणजे औरंगजेबाचं जे स्वप्न होते ते नेमकं स्वप्न स्वप्नच राहिलं होतं. मग त्यावेळेस नेमकं आता हा विषय काय येतो की मुस्लिमांच्या विरोधामध्ये शिवराय होते. आता हा विषय मांडून किंवा हा मुद्दा मांडून या ठिकाणी हिंदू मुस्लिम करायचा प्रयत्न होतोय का? अजिबात नाही. बघा, आता थोडंसं आपण आपल्या महाराष्ट्राविषयी बोलू. तुम्हाला एक सांगितलं वाक्य की शिवराय हे फक्त औरंग्याच्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये होते, शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये नव्हते. फक्त विषय असा होता कारण शिवरायांनी स्वतःच्या हिंदू धर्मातील जे राज्य आहेत, राजे काही त्यावेळेसचे सरदार होते, त्यांनी त्यांना सुद्धा संपवलं शिवरायांनी. म्हणजे शिवरायांनी हिंदू सुद्धा संपवलेत, ते स्वराज्याच्या विरोधामध्ये होते आणि ते अन्यायाच्या बाजूने होते. म्हणजे ही लढाई अन्यायाविरोधामध्ये होती, ही लढाई ही पूर्ण स्वराज्याकरता होती.
मग आता नेमका हा वाद उफाळतो काय? आता ज्यावेळेस शिवजयंती येते, ज्यावेळेस कुठला शिवरायांविषयीच गोष्ट, त्यावेळेस मुस्लिम छाती बडवून सांगतात की शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये नव्हते आणि शिवरायांच्या राज्यामध्ये सुद्धा मुस्लिम मावळे होते आणि हे अकरा लोक त्यांचं ते नावं घेतात. त्यामध्ये आरमार प्रमुख असेल किंवा अनेक असे असेल त्यांचे नाव घेतात. मग आणि हेच लोक शिवरायांचे मावळे म्हणून घेता घेता औरंग्याची कबर तोडायची नाही आणि ते आपले औरंग्याला सुद्धा ते आपला आदर्श मानतात. फक्त याच गोष्टीचं या ठिकाणी वाईट वाटतं मित्रांनो. आणि आपल्याला एवढं बोललोय ते फक्त बोलायचं कारण हेच आहे, फक्त विषय हाच आहे. तुम्ही जर शिवरायांना, तुम्ही शिवरायांच्या स्वराज्यामधील काही मुस्लिम मावळे होते आणि शिवरायाच्या सोबत हा मुस्लिम पा पहिल्यापासून खंबीरपणे उभा होता म्हणणारे लोक ज्यावेळेस औरंग्याची बाजू घेतात त्यावेळेस कुठंतरी मनाला वाईट वाटत चटका बसतो आणि औरंग्याच्या सपोर्टमध्ये त्यांचे फोटो फ्लेक्स लावून ते व्हायरल करतात व ते औरंग्याचे गुणगान गातात. त्यावेळेस एक गोष्ट गोष्ट मनाला खटकते, कारण एकीकडे हा समाज म्हणतोय की आम्ही शिवरायांसोबत होतो, शिवरायांच्या सोबत आमचे काही लोक होते, मग ते तेच आज उदात्तीकरण का करतात औरंगजेबाचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुमचा तर आदर्श शिवराय असेल तर तुमचे आदर्श हे शिवराय असतील तर तुमचे दुसरे आदर्श औरंगजेब कसे असू शकतात? कारण औरंगजेबानं आपल्या बापाला शहाजहानला मारून भावाला सुद्धा मारलं होतं सत्तेपायी. जो व्यक्ती आपल्या मायबापाचा होऊ शकला नाही, आपल्या भावाचा होऊ शकला नाही, तर तुमचा काय होईल? आणि मुळात तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे की मुघल आले कुठून? मंगोलियातून हे मुघल आले, तर मंगोलियामधील यांची लायकी काय होती? त्यांना तिथं वाळेत टाकलं होतं, नेमकं काय होतं, नेमकं हे लोक आहेत कोण? हे जे आलेले आहेत ना, हे चोर लोक आहेत. ह्या चोर लोकांना आपण खांद्यावरती बसून मिरवतोय, हेच मोठी शोकांतिका आहे. आणि त्या ते कसे चांगले होते हे दाखवण्यासाठी तुम्ही शिवरायांसोबत आम्ही होतो हे दाखवायचा प्रयत्न करतायत, हे सगळ्यात मोठी चूक आहे. आता शिवरायांच्या राज्यामध्ये काही लोक होते ते होते, पण ते गेले कुठं, काही जाऊन परत मिळाले, हे ही तुम्ही गोष्ट ध्यानामध्ये ठेवा. आणि शिवरायासोबत मुस्लिम होते तसेच हिंदू सुद्धा औरंगजेबासोबत होतेच. ज्यावेळेस अफजल खान ह्या भेटण्यासाठी गडावरती आला त्यावेळेस त्याच्यासोबत हा कृष्णाजी भास्कर नावाचा व्यक्ती होता आणि शिवरायासोबत सिद्धी हिलाल होता.
म्हणजे जे जातीय जो सध्या भडकावायचा प्रयत्न चालू आहे, माते भडकावायचा प्रयत्न आहे, या प्रयत्नाचा आणि त्या शिवकालीन इतिहासाचा काहीही अर्थातील संबंध नाही. फक्त ज्या लोकांना वाटतंय की आम्ही शिवरायाचे मावळे आहोत, त्या लोकांनी कधीच औरंगजेबा औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करायचा प्रयत्न करू नये. आणि ज्या लोकांना वाटतंय खरंच आपण शिवरायांसोबत आपले काही लोक होते आणि शिवराय हा एक सच्चा मनाचा असा राजा होता, महाराजा होता, स्वराज्य रक्षक होता, तर त्यावेळेस तुमचे आदरानं तिथं मान झुकलीच पाहिजे कुठल्याही क्षणी, कुठल्याही वेळी, कुठल्याही काळी. कारण शिवराय हे एक विजन होतं आणि शिवराय हे स्वराज्य होतं. आणि कुठेतरी शिवरायामुळं, महाराजामुळं महाराष्ट्रातील मंदिरं हे सेफ राहिलेत. कारण औरंगजेबानं हे मंदिर पाडायचं महाप त्या महापाप त्यानंच केलेलं आहे. शिवराय जर नसले असते तर या ठिकाणी अजून धर्मपरिवर्तन झालं असतं आणि आज अजून जे काही जो न्याय अन्याय आहे तो अन्याय झाला असता आणि खास करून मंदिरं हे पूर्णपणे नामोन्मेष झाले असते महाराष्ट्रामध्ये सुद्धा. कारण महाराष्ट्रामध्ये आपण आज जे देवळं बघतोय, जे काही मंदिरं बघतोय ते सुद्धा शिवरायांची देण आहे आपल्या ठिकाणी म्हणता येईल. ह्या कोणीही गोष्टी नाकारू शकत नाहीत, ह्या कोणीच गोष्टी नाकारू शकत नाहीत की शिवरायामुळे हे सर्व आहे. कारण शिवराय जर नसते तर काय काय आपलं महाराष्ट्राचं झालं असतं, तर सगळ्यांनी तो विचारही करू नये. आणि जे काही वाद असे उचलतात, हे वाद करणं किंवा त्या गोष्टीवरती आक्षेप घेणं हे म्हणजे निव्वळ थोतांड आणि मूर्खपणा आहे. शिवरायाविषयी, शिवाजी महाराजाविषयी बोलण्या इतपत आपण मोठे नाही किंवा शिवराया बद्दल काही गैरसमज पसरवून लोकांमध्ये माते भडकवायची ही कामं कोणी करू नये. राणे काही बोलले असतील, त्यांच्या बोलण्याचा उद्देश हा वेगळा असेल ते त्यांनाच माहीत, पण काही गोष्टी काही फॅक्ट आहेत तुमच्या पुढे मी ह्याच फॅक्ट मांडायचा प्रयत्न केला आहे. कारण प्रवृत्तीविषयी लढाई म्हणजे धर्माची लढाई होऊ शकत नाही. कारण प्रवृत्तीविषयीची लढाई ही महाराजांची होती, पण तो प्रवृत्तीचा व्यक्ती हा मुस्लिम होता म्हणून लोक या ठिकाणी हिंदू मुस्लिम करतायत. आता शिवरायांच्या विरोधामध्ये जर लढणारा व्यक्ती जर फुलला, आता बघा सांगा, जर शिवराय धर्मांच्या विरोधामध्ये असले असते तर शिवरायांनी इंग्रज, फ्रेंच, त्यानंतर डच, पोर्तुगीज यांच्याशी सुद्धा त्याचा लढा होता. म्हणजे स्वराज्य वाचवण्यासाठी, संस्कृती वाचवण्यासाठी, माणुसकी वाचवण्यासाठी जो प्रयत्न राजांनी केला त्या प्रयत्नाला नेहमी मानाचा मुजरा असेलच. पण त्यांच्यावरती कोणी असे आक्षेप घेत असतील किंवा आपली राजकारणाची पोळी भाजत असतील त्याचा जाहीर धिक्कार असो किंवा जाहीर निषेध हा आम्ही व्यक्त करणारच. पण जे काही थोतांड आहेत, काही ज्या गोष्टी विनाकारण मांडायचा प्रयत्न होतोय ते पण शिवरायांची बदनामी करण्याकरता हे कधीच महाराष्ट्र खपवून घेणार नाही. तो कोरटकर असेल किंवा सोलापूरकर असेल किंवा राणे असेल, कुणीही असेल, राजकारण वेगळं आणि ज्यावेळेस आमची अस्मिता येते त्यावेळेस सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या पायाखाली घेतो, एवढाही आमचा इतिहास आहे. त्यामुळं शिवरायाविषयी बोलताना थोडं जपूनच बोला आणि आपले मतही जपूनच मांडा. नमस्कार.